प्रहार जनशक्ती पक्षाच्या गाव बंदला गावातून उत्स्फूर्त प्रतिसाद. अत्यावश्यक सेवा वगळता शंभर टक्के बंद. वनतारा व पेटाविरोधात प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीने तारदाळ गाव बंदची हाकेला. तारदाळ गावातून अनेक पक्ष संघटना व ग्रामस्थांकडून उत्कृष्ट प्रतिसाद मिळाल्याने व कोणताही अनुचित प्रकार न घडता तारदाळ गाव शंभर टक्के गाव बंद यशस्वी झाला. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ गावामध्ये नांदणी येथील महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीला वैद्यकीय खोटे रिपोर्ट व कायद्याचा आधार घेत गुजरातमधील वनतारा येथे घेऊन जाण्यात आले आहे. या आमच्या माधुरीला पुन्हा नांदणी येथील मठांमध्ये परत द्यावे व तिला घेऊन जाणाऱ्या पेटा व वनतारा प्राणी कल्याण केंद्रांच्या निषेधार्थ प्रहार जनशक्ती पक्ष व तारदाळ ग्रामस्थांच्या वतीने एक दिवस गाव बंदची हाक देण्यात आली होती. या देण्यात आलेल्या गाव बंद हाकेला तारदाळ गावातून उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला असून गावांमधील सर्व ग्रामस्थांनी व व्यापारी वर्गाने आपले व्यवहार बंद ठेवून एक दिवस महादेवी उर्फ माधुरीसाठी असे जाहीर केले व गाव बंद ठेवण्यात यशस्वी पुढाकार घेतला. गुरुवारी सकाळी प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी व ग्रामस्थ यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येऊन वनतारा व पेटा प्राणी कल्याण केंद्र यांच्या निषेधाच्या घोषणा देऊन संपूर्ण परिसर दणाणून सोडला. तसेच महादेवी या हत्तीनीला घेऊन जाणाऱ्या वनतारा व पेटा प्राणी केंद्राच्या विरोधात तीव्र शब्दांमध्ये ग्रामस्थांनी निषेध नोंदवला. प्रहार जनशक्ती पक्ष व गावातील नागरिकांच्या वतीने गावामधून मोटरसायकलने रॅली काढून एक दिवस महादेवी उर्फ माधुरी साठी अशा घोषणा देत संपूर्ण तारदाळ गाव अत्यावश्यक सेवा वगळता बंद ठेवण्यात आले. तसेच प्रशासनाने तात्काळ आमच्या महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीला आमच्या मठात परत करावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली. या बंदमध्ये तारदाळ ग्रामपंचायत जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, सर्व सदस्य, प्रहार जनशक्ती पक्ष, शिवसेना व शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह गावातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यावेळी तारदाळचे माजी जिल्हा पंचायत सदस्य प्रसादभाऊ खोबरे, कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख दादासो सुतार, उत्तर कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष सुनील पाटील, हातकणंगले तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, प्रहार न्यूज संपादक विकास गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते रणजित पवार, विशाल पवार, गौरव जाधव, पत्रकार प्रमोद परेट, गजानन खोत, बसगोंडा कडेमन्नी, दिलीप खोत, ग्रामपंचायत सदस्य नयन कांबळे, प्रल्हाद माने, नझीर नदाफ, मार्तंड कांबळे, शिवसेनेचे सुनील पाटील, उदय कोळी, तंटमुक्ती अध्यक्ष रमेश नर्मदे, पूनम कुमार चव्हाण, भाऊसो चौगुले, विनायक वडर, विनायक कोळी, सचिन चौगुले, सुदर्शन माणगावे, राजू झेले, सम्मेद झेले, सुनील पाटील, सुनील उदगावे, गिरीश शिरढोणे, बापू झेले, धनराज झेले, दीपक पाटील यांच्यासह अनेक पक्षाचे पदाधिकारी व गावकऱ्यांनी पाठिंबा देत एक गाव माधुरीसाठी कडकडीत बंद पाळण्यात आला.
ती काय त्या मठाधिपतींनी त्या गावकऱ्यांनी सांभाळलेली ती माधुरी नावाची देवासाठी देवासाठी असलेली हत्तीन ती काही लोकांनी आपलं खाजगी संग्रहालय चालवण्यासाठी इथल्या देवधर्माच्या दारातलं जनावर हत्तीसारखं पाळीव पशु नेऊन आपले खाजगी संग्रहालय चालवण्यासाठी लोकांच्याकडून पैसा लोटण्यासाठी त्या काही वनतारासारख्या संघटनांनी सरकारला हाताशी धरून जे काय देवाधर्माच्या दारातील चांगल्या लोकांत मा- माणसाळलेला हत्ती नेऊन आपल्या संग्रहालयात ठेवून त्याचा आर्थिक उत्पादन करण्यासाठी जो प्रयत्न चालवला होता, त्या प्रयत्नाला आज सबंध महाराष्ट्रभरातून नव्हे तर देशाभरातून विरोध होतोय आणि या विरोधात हा विरोध योग्य आहे आणि या विरोधात आमच्या गावकऱ्यांचा, आमच्या गावकऱ्यांच्या सर्व समाजाचा, सर्व ग्रामाचा सहभाग असावा या चांगल्या हेतूतून आम्ही आज त्या माधुरी हत्ती परत यावी यासाठी सर्व ग्रामस्थांच्या वतीने एक दिवस तारदाळ बंदची हाक दिली. त्यासाठी आम्हाला गावातल्या सर्व ग्रामस्थांनी तसेच सर्व व्यावसायिकांनी प्रतिसाद देऊन आमच्या या बंदला उत्कृष्ट असा पाठिंबा दिला, त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे आभार राहतील. आणि या निवेदनाद्वारे पत्रकार बंधूंच्या द्वारे आम्ही कळवू इच्छितो की ती देवधर्माच्या तारण्याची हत्तीन लवकरात लवकर कशी परत येईल आणि पुन्हा त्या हत्तीने ती ईश्वराच्या सेवेत कशी रुजू होईल यासाठी प्रयत्न करावेत आणि यासाठी तारदाळ गावातील ग्रामस्थ या लढ्यात कायम सहभागी राहतील.
आज आपल्या नांदणी मठातील जे हत्तीन महादेवी हत्तीन जे गुजरातला नेण्यात आलेले आहेत त्याबद्दल तारदाळ गावाच्या वतीने जो बंद पाळण्यात आला होता त्याला तारदाळमधील समस्त नागरिकांनी भरभरून पाठिंबा दिला असून त्यासाठी सर्वप्रथम मी सर्व गावकऱ्यांचे सगळ्यांचे सर्व धर्मीय सर्व धर्मातील लोक जे आलेले आहेत त्यांचे सुद्धा मी मनापासून स्वागत करतो. आणि आमची शासनाकडे आणि वनताराकडे अशीच मागणी आहे की लवकरात लवकर महादेवी हत्तीनी परत आली पाहिजे. संबंधित विषयाबाबत आमच्या संघटनेच्या माध्यमातून माननीय राज्यपाल यांना सुद्धा पत्र देण्यात आलेलं आहे की त्यांनी ते राष्ट्रपतीकडे त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर महादेवी कशी परत येईल याचा आमच्या संघटनेच्या वतीनं जो प्रयत्न चालू आहे तो लवकरात लवकर पूर्ण हो आणि महादेवी परत येवो ही आमच्या सगळ्यांची भावना आहे. आणि जर तसं भविष्यात जर नाही घडलं तर याच्यापेक्षाही उग्र आंदोलने आपल्या महाराष्ट्रात होतील याची शासनानेही आणि वनतारानेही दखल घ्यावी हे आम्ही या बंदच्या उद्देशातून आम्ही त्यांना सांगू इच्छितो. एवढं बोलून आम्ही.
आपल्या कोल्हापूर जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्राचा अतिशय जिव्हाळीचा विषय, जे गेली सातशे वर्षाची परंपरा नांदणीच्या आपल्या मठाला आणि त्या मठाचा हत्ती या एक संघटनेच्या खोटे कागदपत्र दाखवून सुप्रीम कोर्टाची दिशाभूल करून त्यांनी ती निकाल घेतलेला आहे. परवा दिवशी आम्ही मुख्यमंत्र्यांच्यावर बैठक झाली, तिथं आम्ही हजर होतो. त्या बैठकीत अतिशय चांगली सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि दुसरा त्यातनं मार्ग काढून लवकरात लवकर नांदणीचा हत्ती लवकरात लवकर आपला आपल्याला परत मिळेल. आणि नुसता नांदणीचाच नाही तर आपल्या भागातले ज्या ज्या देवस्थानचे ज्या ज्या मठाचे जे हत्ती आहेत त्या सगळ्याच हत्तींचा विषय लवकरात लवकर मार्गी शासन त्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं पॉझिटिव्ह आहे. वनतारावाल्यांनी बी अतिशय पॉझिटिव्ह आपणाला सहकार्य करायचं तिथं ठरलेलं आहे. मठानं अपील दाखल करून त्यात शासनानं हजर होऊन लवकरात लवकर तो निर्णय घेऊन आपल्या सर्वांचा लाडका हत्ती आपणाला लवकरात लवकर परत मिळेल एवढी आपण अपेक्षा व्यक्त करूया. आणि त्यासाठी परवा आम्ही गावसभेत बी आपण ठराव केलेलाच आहे आणि आज आणि आज गाव बंद अतिशय चांगल्या पद्धतीनं पूर्ण गाव बंद कडक गावबंद लोकांनी मनानं अतिशय उत्साहितपणानं आणि उत्साहानं गावबंद आपण ठेवलेला आहे. त्या सगळ्या लढ्यात स-, समस्त तारदाळ आणि सगळेजण आपण त्यात सगळे पाठिंबा देत आहोत.
आपल्या तारदाळ या ठिकाणी आपल्या जिव्हाळ्याची जे नांदणी मठातील जी आपली हत्तीनी होती माधुरी, या हत्तीसाठी गेले महिनाभर पूर्ण जिल्हा, तालुका, पूर्ण महाराष्ट्र पेटला आहे की ती एक हत्ती नसून आमच्या कुटुंबातील, आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील एक जिव्हाळ्याचा सदस्य आहे. याप्रमाणे प्रत्येक नागरिक त्या वंतारामधून हत्तीनीला परत आणण्यासाठी सर्व समाजातील, सर्व पक्षातील, राजकारण विरहित सर्वांनी जो यामध्ये सहभाग घेतला व आता थोड्या दिवसात ती हत्तीनी परत येईल अशी आशा काल ज्या बैठकीत झाली, या बंदसाठी, तारदाळ बंदसाठी सर्वच जातीतील, सर्व राजकारण राजकीय पक्षातील व आमची ग्रामपंचायत तारदाळ यांच्या वतीने जो बंद पुकारला, या बंदमध्ये सर्व सहभागी झाले. या बंदला आमच्या सर्व तारदाळ बंधूंचा मी तारदाळ ग्रामपंचायतच्या वतीनं पाठिंबा जाहीर करतो व हत्तीला परत आणण्यासाठी हा लढा चालू ठेवा ही अपेक्षा ठेवतो. आता.
जैन समाज असू दे, ना जात ना पात, सर्व धर्मांचे एकत्र येऊन आपण इथं कोल्हापूरला मोठ्या प्रमाणात आपण एकी दाखवून हत्तीला परत आणण्याचं हे केलं आणि तिची दखल मुख्यमंत्र्यांनी पण घेतली आणि पंतप्रधान पण घेतलेले आहे. आणि लवकरात लवकर जर हत्ती नाही आला तर आपल्या प्रत्येक जनतेला एक कळकळीची विनंती करतो की आपण येणाऱ्या जे कुठलीही ग्रामसभा, ग्राम निवडणूक असू दे, इतर कुठलीही असू दे, त्याला त्याच्यावर बहिष्कार टाकूया आणि आपल्याला ह्या महिना केला एक आठ दिवसात लवकरात लवकर हत्ती जर आपल्या मठात आला नाही तर आपण उग्र आंदोलन करून त्याचा जाहीर सरकारला जाहीर निर्देश करूया. आणि जिओ जिओवाले जे हे करतात ते जिओचं कार्ड कोणीही वापरू नये आणि पोर्ट लवकरात लवकर मग तुम्ही बी एस एन एलमध्ये करा किंवा एअरटेलमध्ये करा. आणि आमच्या सर्व जैन धर्माच्या जैन धर्माच्या वतीने परत आपल्या गावातील सर्व धर्म असू दे, ना जात ना पात.